नमस्कार, कसे आहात सगळे? छानच असाल आणि असेही छान राहा. आणि महत्त्वाचे म्हणजे स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःच्या शरीराला जपा. आपलं शरीर म्हणजे शेवटपर्यंत आपल्यासोबत राहणारा आपला जोडीदार आहे. आपलं शरीर मरेपर्यंत आपली साथ सोडत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण, नवरा, बायको, मुलगा, मुलगी, मित्रमैत्रिणी असे बरेच जण येतात, आपली काळजीही घेतात, पण ते आपल्या शेवटपर्यंत सोबत राहत नाही. कायमस्वरूपी ते आपल्यासोबत नसतात. काहीतरी कारणास्तव ते आपल्यापासून लांब जातातच कालांतराने. त्यामुळे आपल्यासोबत शेवटपर्यंत राहणार कोणी असेल ना, तर ते आपलं शरीर आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्ही तुमच्या शरीराला किती जपताय त्यावर अवलंबून आहे की शरीर तुम्हाला किती साथ देते. तुम्ही काय खाता, तुम्ही तंदुरुस्त राहण्यासाठी काय करता, तुम्ही तणावापासून लांब राहण्यासाठी काय करता, तुम्ही किती विश्रांती घेता, यावर शरीर ठरवतं की तुम्हाला किती साथ द्यायची किंवा तुम्ही कसं तुम्हाला कसं ठेवायचं. त्यासाठी तुम्ही तुमच्या शरीराला पहिला जपायचं आहे. शरीर म्हणजे तुमची मालमत्ता आहे की जी कुणीही शेअर करू शकत नाही आणि ती तुमच्यासोबतच राहणार आहे शेवटपर्यंत. त्यामुळे तुमच्या शरीराची काळजी तुम्हाला अगदी व्यवस्थित प्रकारे घ्यायची आहे, जर तुम्हाला चांगलं आयुष्य जगायचं असेल तर. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या. त्यासाठी तुम्हाला आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. तुमच्या हृदयासाठी तुम्हाला वॉकिंग, चालणं करा चालणं ठेवायचं आहे. तुमच्या मनासाठी तुम्हाला ध्यानधारणा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे मन शांतीसाठी. त्यानंतर शरीरासाठी, पुन्हा तुमच्या फुफ्फुसांसाठी तुम्हाला प्राणायाम, योगा या गोष्टी करायच्यात. एक्सरसाइज, वर्कआउट थोडंसं करायचं आहे तुम्हाला झेपेल तसं. तर या काही गोष्टी तुम्हाला तुमच्या त्यामुळे हेच सांगायचं आहे की तुम्ही कितीही बिझी असाल तुमच्या आयुष्यात, तुमचं शेड्यूल कितीही बिझी असेल तरी थोडा वेळ तुमच्या शरीरासाठी द्या. तुमच्या शरीराकडे विशेष लक्ष द्या. तुम्ही आज शरीराला जपलं तर शरीर तुम्हाला जपणार आहे, ते तुमची काळजी घेणार आहे. पैसा काय हो, येतो आणि जातो, पण शरीर हे परत मिळणार नाही आहे. त्यामुळे शरीर अधू व्हायच्या आधीच शरीराला जपा आणि मनालाही जपा. मन मन आत्मा यांना जपण्यासाठी तुम्ही चांगले विचार मनात ठेवा आणि चांगले कर्म करत राहा आणि तणावापासून मेन लांब राहा. स्ट्रेस, तणाव, टेन्शन प्रत्येकाला असतं, कुणाला नसतं, पण त्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे सगळेजण लांब नाही राहू शकत, ते येतच राहतात, पण जितकं होईल तितकं कमी करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी मेडिटेशन करा आणि स्वतःची काळजी घ्या. शरीराला जपा. शरीर हा तुमचा सगळ्यात शेवटपर्यंत तुमच्यासोबत असणारा तुमचा जोडीदार आहे, जीवनसाथी आहे. त्यामुळे त्याला विशेष करून जपा आणि स्वतःची काळजी घ्या. बस इतकं सांगायचं आहे. रामकृष्ण हरी.